थोरगव्हाण येथील देशमुख विद्यालयात वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ संपन्न. थोरगव्हाण येथील डी एस देशमुख माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात येथे सांस्कृतिक समितीतर्फे वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ तीन जानेवारी रोजी संपन्न झाला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुरेश बाळकृष्ण महाजन हे होते. प्रथम सरस्वती सावित्रीबाई फुले यांचे प्रतिमेचे पूजन व माल्यार्पण करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक समिती प्रमुख पी सी कचरे यांनी केले. यावेळी विद्यालयात पंधरा कर्तृत्ववान महिलांचा स्मृतिचिन्ह, शॉल, श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. रजनीताई पाटील संचालिका, रेखा तायडे सरपंच थोरगव्हाण, उज्ज्वला बाउस्कर ग्रामपंचायत सदस्या थोरगव्हाण, सिंधुबाई पाटील सेवानिवृत्त मुख्याध्यापिका, चित्रा तायडे विद्यमान मुख्याध्यापिका जीप शाळा थोरगव्हाण, वैशाली चौधरी थोराव्हाण, ह मु मुंबई, कृपाली राजू कोलते ग्रामपंचायत सदस्या लहान वाघोदा, सिंधुबाई गंगाधर सपकाळे उपसरपंच चुनवाडे, सविता सदाशिव झांबरे अंगणवाडी सेविका भगिनी गाते, सारिका पाटील सरपंच गाते, पूनम ईश्वर कोळी समाजसेविका मांगी, संगीताबाई तायडे सरपंच गहुखेडा, वत्सलाबाई चौधरी उपसरपंच गहुखेडा, रुपाली कोळी पंचायत समिती सदस्या रणगाव, विदया सपकाळे सुदगाव अशा वकर भगिनी अशा अलौकिक कार्याची दखल घेत संस्थेने पंधरा सावित्रींच्या लेकींचा सन्मान विद्यालयातील शिक्षिका जयश्री चौधरी, नेना पाटील यांचे शुभहस्ते संपन्न झाला. कार्यक्रमात एच एस सी व एस एस सी प्रथम आलेले विद्यार्थी, प्रत्येक विषयानुसार प्रथम आलेले सह शालेय उपक्रमातील विद्यार्थी यांना दात्यांनी उदार अंतःकरणाने ठेवलेल्या ठेवीवरील व्याज तसेच रोख पारितोषिक पात्र विद्यार्थ्यांना प्रदान करण्यात आले. सर्व देणगीदार यादीचे वाचन संस्था शाळेतर्फे मुख्याध्यापक एस एस वैष्णव यांनी केले व दात्यांचे आभार मानले. सावित्रीबाई दत्तक चार विद्यार्थिनी यांना शालेय गणवेश देण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत चौधरी, उपाध्यक्ष उमाकांत बाउस्कर, सचिव पवन चौधरी, संचालक कमलाकर चौधरी, मधुकर कोल्हे, नंदकुमार चौधरी, चंद्रकांत पाटील, रवींद्र चौधरी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. आर्थिक मदत करणाऱ्या दानशूर दात्यांचे संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत चौधरी यांनी मनोगत व्यक्त करताना आभार व्यक्त केले. नवीन पारितोषिक देणगी मोठी रक्कम उपस्थितांनी जाहीर केली. सांस्कृतिक समिती प्रमुख पी सी कचरे, उपप्रमुख जे पी चौधरी, समिती सदस्य एम के पाटील, एन बी चौधरी, सौ N D Patil, K M Patil, S P Patil यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले होते. संस्थेचे असंख्य भागधारक, पालक संघाचे उपाध्यक्ष शिक्षक संतोष राणे, सहसचिव विजय चौधरी, बाळू पाटील, पालक माता पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भोजन समितीने शेवभाजी, पोळी, स्नेह भोजनाची उत्कृष्ट सोय केली, त्याचा आनंद सर्वांनी घेतला. समितीसह ज्येष्ठ शिक्षक टी पी घुले यांचे सह सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी बांधव यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी अनमोल सहकार्य केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पी सी कचरे यांनी केले तर आभार जे पी चौधरी यांनी मानले. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, थोरगव्हाण.